नऊ ऑगस्ट सकाळी दहाच्या सुमाराची वेळ. बार्शी तालुक्यातल्या सासुरे गावाच्या पोलीस पाटलांना एक फोन येतो. समोरची व्यक्ती सांगते की गावाच्या शिवारात एक चारचाकी गाडी काल रात्रीपासून उभी आहे आणि तिच्यात एक व्यक्ती दिसतोय, तो कसलीच हालचाल करत नाहीये. पोलीस पाटलांनी हे ऐकल्यानंतर ताबडतोब स्थानिक पोलिसांना फोन केला आणि घटनास्थळी बोलावून घेतलं. पोलिसांनी गाडीची पाहणी केली तेव्हा गाडी आतून लॉक असल्याचं जाणवलं आणि आत बसलेली व्यक्ती ही मृत असल्याचं दिसलं. पुढे गाडीच्या नंबरवरून व्यक्तीचं नाव समोर आलं, गोविंद जगन्नाथ बर्गे. हे गेवराईच्या लुखा मसला गावचे उपसरपंच होते आणि ते मृत अवस्थेत सापडले होते. पण त्यांच्यासोबत नेमकं काय झालं? गोविंद बर्गेंनी खरंच आत्महत्या केली की त्यांची हत्या झाली? काल त्यांच्यासोबत काय घडलं पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यात लुखा मसला म्हणून गाव आहे. तालुक्यापासून अगदी अकरा किलोमीटरच्या अंतरावर. गावात गोविंद जगन्नाथ बर्गे हे उपसरपंच म्हणून काम करायचे. आमदार विजयसिंह पंडित आणि पंडित घराण्याचे ते कट्टर समर्थक समजले जायचे. राजकारणाव्यतिरिक्त त्यांचा आणखीन एक व्यवसाय होता आणि तो म्हणजे प्लॉटिंगचा. प्लॉटिंगचा व्यवसाय आणि राजकीय नेते असल्यामुळे त्यांना विविध भागात फिरावं लागायचं. त्यातूनच ते एकदा येरमाळ्याच्या एका कला केंद्रावर गेले. त्यांच्यासोबत त्यांचे काही मित्र सुद्धा होते. तिथे त्यांची ओळख एका तरुणीशी झाली. आता या ठिकाणी महिला असल्यामुळे आपण संबंधित तरुणीचं पूजा असं काल्पनिक नाव ठेवू. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार जवळपास गेल्या दोन वर्षांपासून पूजा आणि गोविंद यांच्यात संबंध होते. या दोन वर्षांच्या काळात उपसरपंच govind barge यांनी पूजा हिच्यावर भरपूर पैसा उडवला. तिच्यावर खर्च केल्यामुळे त्यांच्यावर कर्ज सुद्धा झालं होतं. पण जवळपास महिन्याभरापूर्वी पूजा आणि गोविंद यांच्यात कोणत्या तरी कारणावरून वाद झाला. त्यामुळे तिने त्यांच्याशी संपर्क तोडला. govind barge हे वारंवार तिच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते, पण पूजा हिने त्यांच्याशी संपर्काचे सर्व दरवाजे बंद केले. आठ सप्टेंबर सोमवारी संध्याकाळी साडेचार पाच वाजेच्या दरम्यान govind barge हे आपल्या लुखा मसला गावाच्या घरातून बाहेर पडले. त्यांनी आपली M H twenty three B H five zero two zero ही किया सेल्टॉस गाडी काढली आणि थेट बार्शी तालुक्यातल्या सासुरे गावात गेले. सासुरे गावात पूजा हिचं घर होतं. ती आपल्या भावासोबत तिथे राहायची, पण काल ती घरी नव्हती. त्यावेळी गोविंद यांनी तिच्या भावाची भेट घेतली. तिच्या भावाला सुद्धा हा सगळा प्रकार माहिती होता. पोलिसी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार govind barge यांच्या एका मित्राने आपल्या फोनवरून पूजा हिच्याशी त्यांचं बोलणं सुद्धा करून दिलं. त्यावेळी त्यांनी तिला आपल्यासोबत राहण्याची विनंती केली, पण तिने काही त्यांचं ऐकलं नाही आणि फोन कट केला. त्यावेळी गोविंद बर्गेंनी आपल्या मित्राला फोनवरून सांगितलं की ती माझ्याशी बोलत नसल्यामुळे मी फार डिप्रेशनमध्ये आहे, मला काही समजत नाहीये. इतकं बोलणं त्यांच्यात झालं. दरम्यान दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे नऊ सप्टेंबरला मंगळवारी सकाळी govind barge यांची किया सेल्टॉस ही गाडी पूजाच्या घरासमोरून वाहणाऱ्या नाल्याच्या शेजारी पटांगणात उभी दिसली. काही स्थानिकांनी जवळ जाऊन पाहिलं तेव्हा त्यांना त्यात एक निश्चित पडलेला व्यक्ती दिसला. त्याच्या आजूबाजूला रक्ताचे डाग होते. त्यांनी लगेच पोलीस पाटलांना ही बाब कळवली. तिथून बातमी वैराग पोलीस स्थानकापर्यंत पोहोचली. पी I Kundan Gawade हे आपल्या टीम सोबत तिथे पोहोचले. त्यांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो आतून लॉक होता.
त्यांनी गाडीच्या क्रमांकावरून मालकाची माहिती काढली आणि त्यांच्यासमोर नाव आलं ते लुखामसला गावचे उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गेंचं. त्यांनी ताबडतोब बर्गेंच्या घरी फोन लावून घटनेची माहिती दिली. त्यांच्या घरून सांगण्यात आलं की जोपर्यंत आम्ही येत नाही तोपर्यंत तुम्ही कोणतीही कारवाई करू नका. उपसरपंच गोविंद बर्गेंचा भाऊ आपल्या काही मित्रांसह गाडीची दुसरी चावी घेऊन सासुरे गावात पोहोचला आणि त्यानंतर गाडी उघडण्यात आली तेव्हा गोविंद बर्गेंच्या मस्तकाच्या उजव्या बाजूने गोळी लागल्याचं समोर आलं. तसंच गाडीची चावी सुद्धा आतमध्ये होती आणि कसल्याच चोरीचे निशाण सुद्धा नव्हते. त्यामुळे प्राथमिकदृष्ट्या ही आत्महत्या असल्याची नोंद पोलिसांनी केली आहे. असा अंदाज लावण्यात येतोय की पूजा ही गोविंद बर्गेंशी बोलायला नकार देत होती, त्यामुळे त्यांनी नैराश्यात जाऊन आत्महत्या केली आहे. पण याला दुजोरा देता येणार नाहीये, कारण गोविंद यांची गाडी ही पूजाच्या घरासमोरच होती. त्यामुळे पोलिसांकडून या प्रकरणाचा विविध मार्गाने तपास केला जातोय. तर आता यावर तुम्हाला काय वाटतंय? गोविंद बर्गेंनी खरंच आत्महत्या केली आहे की त्यांचा घातपात झालाय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.